निवांत चरते मेंढर. काय कंटाळा आलाय दिवसभर, काय समजेना आता. पाणी बी आहे इथंच, पाणी बी आहे, चरते ते, पिते ते पाणी, परत चरते ते, परत पाणी पिते ते. परत एक बोर पाडली शारडानं. ही बोर आहे, पाडले. ही चार पाच ठाप होत, लय मोठं ठाप होता, पाडलं, हाताला थोडं आलं तर. हाय. शेरड मेंढर खाते दाबून, सुट्टी देत नाही. तर पाडायलाच कोणतर पाहिजे. हा, दे. नाका परत बघितलं. हे तीन कराटातले बघाय, दोन कराट आहेत. एक दिलं.
पाच करत पाच ना. उड्या मारती.
खाया मी लेवी खाया लागा. पाच की.
आधीसाठी ही करते तशी.
उजा कान धरल्याशिवाय तो पाच नाही ना. आता गपचूप उभा राहणार. कसं ते आता? आता आणलीत पाण्या, पाणी पाजाय आणले ते. काय निमी अर्धी पाणी पिते ती, काय पित नाही ती. ही मामा बा, ही 17-18 वर्ष झाले मेंढर राखतात.
अनुभव लय मोठा आहे यांना. 17-18 वर्ष म्हणजे का जोक नाही, अनुभव लय मोठा. आता 6 वाजले त्यांना, आता तोंडावर पाणी मारतात. काय आता का दिवस ऊन आहे. तोंड धुतलं. चाय. आज जरा जास्त ऊन लागतंय, त्यामुळे बसवले ते. काय बसते ते, आई घालते ते, हे नसते फिरते ते. बसता की तिकडे. बसा की झोपा नाही तर पाणी इथंच पाणी पाणी पिऊन बसायचं. हे लई जरा येड्यागत करते ते. पर्यंत इकडे गेलीच वर.
माणसाला उचलून त्याला लाग.
बसतच नाही ती तर.
आज एकटाच होतो मेंढरा. हे 150 मेंढरा आहे ते बघा, एकटाच मेंढरा. आज इथला बाजार होता ना, ते बाजारला गेली सगळे भाजीपाला यायला. तोपर्यंत मला म्हणली तू राख मेंढरा येऊस तर आम्हाला. आणि राखतो म्हणलं तर काय जावा तुम्ही, मला काय काय आणायचं आणा, काय आणा भाजीपाला. म्हणलं येताना तेवढं खायला घेऊन या दाबून. तर झालं मग कधी बी संध्याकाळ होत्या पण खायला घेऊन या, मी इकडं फुगवतो मेंढरात, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. त्यांना दाबून काय चारतो भरतो, कोणा जुंधळ्या देतो सोडून मोकळे खाऊन दे.
इथलं शाळवाचं रान चारून जायचं होतं डोंगरावर. तिकडं डोंगरा जाय काय 15 मिनटं लागतात बघाच, लय ना. तिथे एक दोन चार राहणार शाळवाची. म्हणलं इथलं चारून जायचं. इथं बी दोन चार पट्टे इथे. आणि आत्ता वाजले त्या 4, वर जाऊस तर 6 वाजायच्या, त्यामुळं नग म्हणलं मग इथं चारू म्हणलं. मग इथनं आपलं वाड्यात जायचं, वाड्यावर जायचं. लय नाही वेळ लागत वर जाया, तरी तरी 2 तास लागतात, पण लय नाही वेळ लागत, 2 तासात आरामशीर जात. हो पहिले म्हणलं मेंढरं दमायचे, नग म्हणलं मग जायला वर. काय वर जाऊन काय सोनं काय लागणार नाही ह्यांना ते खाऊन, कॅन्सल केलं. नाहीतर वरच जायचं होतं डोंगरावर. डोंगरावर तुम्हाला दाखवलं असतं कसं दिसतं हे गाव बिव काय, वर डोंगरावली हवा काय असते ती. तुम्ही चेकाळाच असता मग वरनं कसं काय दिसतंय ते सगळ्या. मग कमेंट आणि शेअर नुसतं धरळा. धन्यवाद. <laughs> आता आलोय बघा पाचटीच्या रानात, उसाच्या रानात. ना काय चाला येत नाही मला तर. तो मेंढरा लय पळते त्यात, काय नको वाटायला लागले आता. गिधड नसते, इथनं हाणस तर तिथं जाते, तिथनं हाणस तर हाय तिथं आणि डबल. ह्यातून चालाय म्हणजे पडतंय धडाधड लगेच घसरून. हा करड कशी उड्या मारते ते तुम्हाला नाही ते दिसले राहत्या. ऐ हा काय आज दिवस खराब गेला.
हाय हो मामा म्हणतोय खाली जाऊ दे नाही. दिसलं का तुम्हाला मामा? सक्क मामा आहे तो. हा मग तिकडून आलो नाही तोपर्यंत चालली महागारी. लय इडी जत्रा आहे आणि यांची पोट कधीच भरत नाही. ती एक 5 मिनटं थांबले आणि रवत केलं का यांची पोट हापाळले, म्हणजे कमी होते लगेच भरलेली पोट. हे दिवसान रात्र चरत असते तरी यांची पोटं भरत नाही. आपल्या माणसाचं कसं जेवलं तरी आपलं 4-5 तास तरी भूक लागत नाही. ही त्यातली अवलाद नाही, कंटिन्यू तोंड चालू यांचं. तेव्हा कशी हानत्या नसते कॉम, नुसतं शेल्क हानत्या शेल्क. एकदा घाय लावले मी. हाय हल हे. कशाला आई घालाय जाते मा आगी हल. मित्रांनो, ब्लॉग आवडला तर लाईक करा नक्कीच. मला काय कमेंट करा असं काय सांगत नाही. कमेंट मला नाही ते आवडत, मी नाही लक्ष देत लई त्या कमेंटकडं. आपल्याला पहिल्यापासून कमेंट आवडत नाही, आपल्याला व्ह्यूज आणि लाईक एवढंच आवडतं. ते शेअर बी गेलं बसलं. हो. मित्रांनो, व्ह्यू कसा आहे बघा बघा. पाहिजे तसा आहे. एवढा नको, इथनं बाहेर दिसतो, एवढा बाहेर दिसतो एवढ्यातला कडक मध्ये.
पूर्ण डोंगर आहे मित्रांनो इथं. हा, ह्यो डोंगर आहे काय, ह्यो डोंगर आहे काय, त्या तिकडे एक डोंगर आहे, त्या तिकडं हे झाडा झाड दिसणार, इथे एक डोंगर आहे. इथल्या डोंगरावर मित्रांनो माणसं राहतात, ह्या डोंगरावर. ऐ हा इकडं बी राहतात. आणि इथे ही जंगलवाडी म्हणजे लय मोर होईना नाही. ही जंगलवाडी हो, इथे झाड आहे, घरं बी आहेत, एवढ्याच झाड आहे राहते ते माणसं. मला व्ह्यू आवडला बाहेर बाहेर आहे कडक नाही क्वालिटी.
बस बस. चला चला, तोडा कांड्या. हा.
आज आलो होतो शाळवा रानात. सकाळी दोन टायल्या भरून दिल्या एक त्या माणसानं, रान मालकाला. तोपर्यंत आम्हाला असतो दुसऱ्याच कोणतरी चारून घ्यायला. आई घातली त्याकडं जाऊन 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 त्याला जरा शिव्या दिल्या. काय म्हणलं, डोक्यावर पाडला का म्हणलं. सकाळी लगा घाम गळूस तर पेंड्या भरल्या त्या टॉयलेट आणि तू लगा चारून गेला मोकळाच. काय लगा आयत्या पीक पिठा म्हणलं रेगोड्या वाढल्या काय तू. जरा शिव्या बिव्या दिल्या त्याला. मी नाही ते दिल्या, मामाने दिल्या आयत्या असल्या तर यांनी दिल्या त्याला शिव्या. चढ चढ चढलं त्या मामा काय जायला. ते माणूस लागा रडला शेवटी. लागा म्हणला मी नसतं चाललं तर बरं झालं असतं. फुकटचं म्हणलं शिव्या खाय भेटल्या का नाही. काय आता मी खाते ते मेंढरं पाला बिला तसं आहेत खायला फुगूस तर खाते. अरे कुठं चालले खाली हा? आत खायचं हा चाव नाही हात हा. तरणे आहे तो अजून, तू दात पडले तुझी लगेच दुसरीकडे पळत्या.
कशी दिसते मग मेंढरा आमची? भारी दिसते ते का? हे चांगलीच आहे ते, तुम्ही नाही म्हणला तरी. रोज कचून खाय असतं यांना. नाही माणसांना नाही आणि हे नाही तसलं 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 काय चालत नाही. दाबून खाय असतात. दिवसातनं तीनदा बसवतात, तीनदा. किती खात असते नाही, विषय नाही. तीनदा बसते म्हणजे किती चारायला लागत असेल त्यांना. हे असले शाळा आणि तासाभरात भोगा करते ते, सुट्टी देत नाही ते, दाबून आणते ते. ते बघा काय त्याला याड आहेत. मेंढरं चारायला लागायचं, मोबाईल बघायला, मोबाईल बघतोय बघा. हाय लगेच वर मान कुठं काढतोय, हाय लागला बघा तोपर्यंत. लगेच लागला तोपर्यंत बघा. काय रेला बघतोय, रेला बघून कोणाचं भलं झालं का? तुमचं तर झालं का आणि माझं बी झालं का? तर जाऊ द्या, बघा रेला. मामाला मेंढरा ऐका नाही का मामा काढतो माझ्या. आता माझं काय ह्या दोष, मी माझ्या साईडनं हाणतोय मेंढरा, त्यांना त्यांच्या बाजूनं ऐका नाही का मेंढरं का लगेच माझ्याकडे येतंय चावचाळ. त्यात माझा काय दोष? काय जायला ह्याच्या, मी आपली माझी साईड हाणतोय, ही माझी साईड काही त्यांची साईड, ती जुंजळ्या साईड. तिकडं मेंढी चालली. अय आ! चालले वर तोंड कर हा. आता त्या साईडला मेंबर आहे तरी बी तिकडे गेले. ती साईड कोणी आलाय? नाही नाही. अय आ! कसं आहे, भारी दिसतंय ना? बघत बस. तुम्हाला एक विषय सांगतो मित्रांनो. मागच्या आठवड्यात मी एका मित्राकडे गेलतो, मी त्यांची मेंढरं बघाय. त्यानं एक दिवस जन्मलेलं, फक्त एक दिवस. ते जन्मलेल्या कोकऱ्याची किती किंमत सांगितली असं? 1,75,000. फक्त एक दिवस झालेला जन्मून 1,75 रुपये, ते 1,75,000 रुपये त्यानं किंमत सांगितलेली. तर काय असं चीज ते कोकरू.
मला माझं डोळं फिरायला लागलं आहे का. आता एक दिवस झाले बघा जन्म, ह्यानं 1,75,000 किंमत सांगितल्या. मी महिना किंवा एक वर्ष झालं तरी प्राईस किती जाईल, प्राईस किती जाईल म्हणलं काय आपल्या डोक्यात आहे बघा. 1.5 लाखाची पैदास करायची. लवकर त्याचा व्हिडिओ घेऊन या, लवकर लवकर तुम्हाला व्हिडिओ दाखवणार तो त्या कोकऱ्याच्या. आत्ता व्हिडिओ नाहीत काढू देत ना, ते जरा नजर बिजर लागते ना, मग व्हिडिओ नाहीत काढू देत ते. तुम्हाला दाखवतो एक 1.5 महिन्यात 2 महिन्यात झाला की दाखवतो तुम्हाला ते कोकरो कसं आहे.